कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघ समितीच्या माध्यमातून नोंदणी झालेले जे काही अर्ज आहेत त्याचा आपल्या नगर जिल्ह्यामध्ये बारा विधानसभा समित्यापैकी कर्जत जामखेडचा क्रमांक हा दुसरा लागतो आणि दुसऱ्या क्रमांकाचं आपण ही नोंदणी सुरू आहे. एकूणच या बैठकी सुपरवायझर कर्जत जामखेड एकूणच या बैठकी सुपरवायझर कर्जत जामखेडचे देखील उपस्थित होते, त्यांचा अनुभव देखील आपण समजावून घेतला. कर्जतच्या बैठकीमध्ये त्रुटी होत्या आणि अडचणी होता, सर्व्हर डाऊन होत होता, त्यामुळं त्यांनी सांगितलं की ओ टी पी कुठे जात होता, लवकर मिळत नव्हता, थंब इम्प्रेशनद्वारे नोंदणी झाली पाहिजे अशा स्वरूपाच्या मागण्या आल्याच्या नंतर आपण तात्काळ कळवण्यात आलं आणि आज मला वाटतं याच्यापूर्वीच त्याची कारवाई झाली. आज ते पोर्टल अतिशय गतीने सुरू आहे आणि आता कुठलाही ओ टी पी जात नाही, कुठल्याही थंब इम्प्रेशनची गरज नाही. कोणताही पात्र लाभार्थी व्यक्ती स्वतःच्या मोबाईलवरून स्वतः हा अर्ज भरू शकतो आणि त्याला कुठलीही अडचण नाही. आणि हे एकतीस तारखेपर्यंत नोंदणी सुरू राहणार आहे आणि सतरा तारखेला पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वी दोन दिवस हा हप्ता त्या लाभार्थ्यांच्या थेट खात्यावरती डी बी टी मार्फत डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर यामार्फत त्यांच्या खात्यावर देखील जाणार आहे. परंतु एकतीस तारीख जरी शेवटची नोंदणीची असली तरी मी समितीच्या माध्यमातून सर्व अधिकारी आणि जे काही आमचे लाभार्थी आणि याच्यामधले जे सी आर पी आणि सुपरवायझर दुवा आहेत यांना सूचना केलेल्या आहेत की एकतीस तारखेची वाट न पाहता आपला जो लक्षांक आहे तो पंचवीस तारखेपर्यंतच कंप्लीट करायच्या सूचना दिलेल्या आहेत की जेणेकरून शेवटचे पाच सहा दिवस आपल्या हातात राहिले पाहिजे, कोणताही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहता कामा नये अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. सर्वांनी अतिशय चांगला आणि सकारात्मक प्रतिसाद देत आपल्या या कर्जत आणि जामखेडच्या मतदारसंघ समितीच्या माध्यमातून नोंदणी होत असलेला क्रमांक दोन वरती आहेत. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय व्यवस्थितपणे काम केले, चांगलं काम केले, म्हणूनच दोन क्रमांक आला आहे आणि लाभार्थ्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणून आपण ही योजना अतिशय यशस्वीपणे कर्जत जामखेडमध्ये राबवण्यासाठी आजच्या आढावा बैठकीमध्ये चर्चा झाली आणि कारवाई करण्याची पण संबंधितांना आदेशित केलेलं आहे. मला वाटतं सतरा तारखेला कुठलीही अडचण होणार नाही आणि रक्षाबंधनापूर्वी आमच्या मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळेल. प्रश्न असा आहे की त्यांची काय अडचण आहे ते त्यांनी जर माझ्याशी शेअर केली तर मी संबंधित जे काय एम डी आहेत एस टी महामंडळाचे त्यांच्याशी बोलन, माननीय मुख्यमंत्री कार्यालयाशी बोलन, त्यांचे प्रश्न सोडवता येईल. चाळीस किलोमीटरचे व्हाईट टॉप मुख्यमंत्री सडक योजना म्हणून एक कॉन्क्रीट करण्याचे रस्ते त्या चाळीस किलोमीटरचा प्रस्तावित आहे, आता या आठवड्यामध्ये त्याला मंजुरी मिळेल. पर्यटनचे पैसे प्राप्त होतील. त्याबरोबर वन पर्यटन याचेच देखील आपल्या अधिक प्रस्ताव तिथं दिलेला आहे. त्याचबरोबर एस आर आणि सी आर जे तीस चोपन्न जे हेड आहे त्याचा देखील ग्रामविकास खात्याकडून आता तो देखील प्राप्त होईल निधी, सगळे तिथे प्राप्त आहे. त्यामुळे आचारसंहितेपूर्वी सगळे कामं सुरू होतील. मी सुचवलेली जागा आणि मी सांगितलेली जागा ही कुठल्याही फॉरेस्टमध्ये येत नाही. आणि विशेष म्हणजे जे कुंबळी गाव आहे त्या कुंबळी गावाच्या नावाने लवकर अधिकृत घोषणा त्याची होईल. मला वाटतं दोन तारखेला बैठक झाली, पाच तारखेला मिनिट्स येणं बाकी होते. काल मिनिट्स येणार होते परंतु आता मला माहीत नाही, पण काल किंवा आज याचे मिनिट्स येतील आणि एम I D C वरती शिक्कामोर्तब होईल, त्याच्यामध्ये कुठलीही अडचण नाही राहणार. प्रश्न असा आहे की पाच वर्षापूर्वी मंजूर झालेली पाईपलाईन योजना दुर्दैवाने उशिरा सुरू झाली. आता महायुतीचं सरकार आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडून यांना आपण मंजुरी आणली. पुन्हा ते उशीर झाल्यामुळं, मधला डिले गेल्यामुळं सगळे रस्ते ते आता परत उशिरा झाल्यामुळं आता पाईपलाईन चालू झाली, ड्रेनेजचं टेंडर निघाले, ड्रेनेज पाईपलाईन त्याच्यावरती एक मोठा प्रोजेक्ट आपण आणून सगळे कॉन्क्रीट रस्ते शहरातले करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आता लवकरच प्रोजेक्ट सादर करणार आहे. त्याच्यामुळे आपण जी समस्या सांगतात ही पूर्वीच्या काळी तर फार मोठी होती. आपण जर एक दहा वर्षाचा काळ बघितला बाजारतळातला तर आपल्याला लक्षात येईल की त्यावेळेस काय स्थिती होती. त्यामुळे आपण सगळ्या बाजारतळावरती पेविंग ब्लॉक आणि कॉन्क्रीट करून केलं होतं. ज्यावेळेस चेअरमन नगराध्यक्ष होते त्यावेळेस ही सगळी गोष्ट आपण केली. पण आता सातत्याने नवीन नवीन योजना येतात, त्यामुळे अगोदर ड्रेनेज व्हायला पाहिजे, नंतर पाणी पुरवठा व्हायला पाहिजे. पण आता पाणी पुरवठ्याचं काम पुढे आलं आणि ड्रेनेज उशिरा सुरू होतंय. त्याच्यामुळे आता ड्रेनेज, पाणी पुरवठा आणि त्याच्यावरती कॉन्क्रीटीकरण रस्त्याचा प्रोजेक्ट आणल्याच्या नंतर ह्या समूळ समस्या नष्ट होतील. तात्पुरत्या उपाययोजना आणि लोकांना अडचण होणार नाही या संदर्भामध्ये मी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना बोलतो. विधान परिषदेचा आमदार आहे आणि तुमच्या सर्वांच्या अपेक्षा माझ्याकडूनच कामाच्या आहेत, त्याबद्दल धन्यवाद.